नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निलेश लंके यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मोहटादेवी येथून प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष किरण काळे यांनी कार्यकर्त्यांसह पाथर्डी शहरात त्यांचे स्वागत केले. बुधवारी सायंकाळी सात वाजता अहमदनगर शहर काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची किरण काळे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली. नगर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके विविध भागांमध्ये भेटीगाठी घेत आहेत. उद्धव ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते लंके यांच्या समवेत सक्रिय झाले आहेत. काँग्रेसच्या गोटात मात्र शांतता पाहायला मिळत आहे. त्यामुळे शहर काँग्रेसच्या बैठकीकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. या बैठकीत प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनोगत जाणून घेतले जाणार असून त्यानंतर पुढील रणनीती निश्चित केली जाणार असल्याचे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.